पुण्यातला जमीन खरेदी व्यवहार रद्द झाल्याचं अजित पवार यांनी घोषित केलंय. चौकशी समिती महिन्याभरात अहवाल सादर करेल असं ते म्हणालेले आहेत. जमीन व्यवहारात एकही रुपया दिला गेला नाही, कुणी कुणाची फसवणूक केली हे चौकशीत समजेल असं अजित पवारांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री कार्यालयातून कुठलाही दबाव टाकण्यात आलेला नाही, ही जमीन सरकारी असल्याने व्यवहार होऊ शकत नाही असं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. ज्यांनी मुद्रांक नोंदणी कार्यालयात सह्या केल्या त्यांच्यावर कारवाई होईल असं अजित पवार म्हणाले.
मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. मला आपल्याला ह्या निमित्तानं एक गोष्ट सांगायची, मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना सगळ्या संबंधित class one, class two, I S, I P S या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढं आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काट मारायची. कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही, चालणार पण नाही. आजपर्यंतच्या माझ्या गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधी नियम सोडून कुठलं काम त्या ठिकाणी केलेलं नाही. ह्या व्यवहारामध्ये देखील मला अजिबात काही माहिती नव्हतं. माहिती असतं तर मी लगेच सांगितलं असतं, हो मला विचारून ते व्यवहार झालेला आहे. आणि मी कुणालाही माझ्या जवळच्या घरातल्या नातेवाईकांनी, माझ्या मुलांनी, माझ्या जे कोणी जवळचे सहकारी असतील यांनी कुणी जरी व्यवहार केला किंवा काही गोष्ट केली तर त्यांना मी सांगत असतो की संपूर्ण गोष्ट कायद्याच्या नियमाला धरूनच त्या ठिकाणी केली पाहिजे.
आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, अजित पवारांनी हा संपूर्ण प्रकरण, हा व्यवहारच रद्द झाला असं जाहीर केलेलं आहे आणि कुठलाही दबाव नाही, एका पैशाचा व्यवहार झालेला नाही असं ते सांगू पाहत आहेत. आपली प्रतिक्रिया यावर?
नाही, एका अर्थाने व्यवहार रद्द होतोय ही चांगली गोष्ट आहे. मात्र ह्या सगळ्या जर आता एकूण सगळ्या प्रक्रिया जर आपण बघितल्या तर जे जैन बोर्डिंग ट्रस्ट मध्ये झालं त्या जैन बोर्डिंग ट्रस्टचा व्यवहार आणि आत्ताचा व्यवहार याच्यामध्ये बरंचसं साधर्म्य आहे.
हम्म
अर्थात जैन बोर्डिंग ट्रस्टच्या व्यवहारामध्ये कुणावर गुन्हा दाखल झाला नाही, खरं तर त्याच्यावर सुद्धा त्याच्यात सुद्धा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं, जसे आत्ता अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत.
हम्म
मात्र तरी सुद्धा असा एखादा व्यवहार होणं, मुळात अशा गोष्टी होतात का आणि यातला कायमस्वरूपी पायबंद का घातला जात नाही?
हम्म हम्म
या प्रश्नाचं उत्तर अजूनही तसंच अनुत्तरित राहिलेलं आहे.
हम्म. सुषमाताई, हा व्यवहार रद्द करणं म्हणजे एक प्रकारची पळवणुकीचा मार्ग शोधून काढला असं म्हणता येईल?
व्यवहार रद्द करणं हे एका अर्थाने चूक झाली हे मान्य करणं असं सुद्धा आहे.
हम्म.
चूक झाली आहे आणि आम्ही ती चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु चूक झाली तर त्या चुकीला जबाबदार असणाऱ्या लोकांच्या पनिशमेंटचं काय, हा त्याला जोडून दुसरा प्रश्न निर्माण होतोय, ज्याचं उत्तर अजूनही मिळत नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही पळवाट म्हणण्यापेक्षा एका अर्थाने काय म्हणता येईल त्याला, एक एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रयत्न आहे की चला आपण जान बची लाखो पाय, आपण किमान सही सलामत बाहेर पडू, व्यवहाराचं नंतर बघू, हे अशा पद्धतीने.
हम्म. हम्म. हम्म.
मग जर सत्ताधारी किंवा की पोस्टवर असणारी माणसं जर अशा पद्धतीने चुका करायला लागली तर काय करायचं? कारण मी पुन्हा म्हणते की या व्यवहारात तरी किमान गुन्हे दाखल झालेत. जैन बोर्डिंग ट्रस्टच्या व्यवहारामध्ये मुरली मोहोळांनी जो व्यवहार केला त्या प्रकरणातले तर संबंधित धर्मादाय आयुक्त किंवा या सगळ्या लोकांवर कसलेही गुन्हे दाखल झालेले नाहीत.
हम्म.
तर ज्याची जितकी मोठी सत्ता तितका मोठा तो मोकळा माणूस होतो, असं काहीसं ते चित्र चाललेलं आहे की जर भाजपाची सत्ता अधिक प्रबळ आहे तर भाजपच्या कुठल्याच माणसावर तर गुन्हाच दाखल होणार नाही, यांची थोडी कमी प्रबळ आहे तर यांच्यातल्या काही लोकांवर गुन्हे दाखल होतील, पण सत्ताधारी आहेत तर ते काही करू शकतात.
हम्म. हम्म.
ॲब्सोल्यूट पॉवर ॲब्सोल्यूट करप्शन असा हा व्यवहार.
हम्म. आत्ता प्रथम करणी असं दिसतंय की या प्रकरणामध्ये जे प्रायमा फेसी समोर दिसत आहेत, ज्यांच्या सह्या आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, मात्र पार्थ पवार ज्यांच्या थेट सह्या नाही आहेत या प्रकरणामध्ये, जरी कंपनीमध्ये ते भागीदार असले तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई कुठली होईल असं दिसत नाहीये.
नाही, मला नाही वाटत की त्यांच्यावर काही कारवाई होईल, कारण ज्या पद्धतीने आता बावधन पोलिसांनी डॉक्युमेंट हस्तगत केलेले आहेत किंवा आता जी माहिती समोर येते त्या माहितीत सांगितलं जातंय की कंपनीत भागीदार असलो तरी संबंधित व्यवहारात मात्र कसलाही सहभाग नाही असं जे म्हटलं जातंय, तर त्या सगळ्यांच्या नुसार जर चित्र बघितलं तर तो गुन्हा दाखल होईल असं वाटत नाही.
हम्म.
पण एक नक्की नावाचे प्रिव्हिलेज नाकारता येत नाहीत, कारण एकवीस कोटीचा मुद्रांक देय माफ केला जाऊ शकणं हे सर्वसामान्य माणसासाठी शक्य नाही.
हम्म. हम्म.
मिडल नेम काय आहे ते खूप मॅटर करतं. जर मिडल नेम एका उपमुख्यमंत्र्यांचा आहे तर निश्चितपणे ते प्रिव्हिलेज मिळतात.
हम्म. हम्म. म्हणजे एक प्रकारे हे आमची फसवणूक झाली असं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे किंवा तसं मान्य करतायत की आमची चूक झाली असं मान्य करतायत?
नाही, त्यांची फसवणूक होण्याचा काय संबंध आहे आणि त्यांची चूकही नाही. आता फक्त एवढंच आहे की चला किमान एवढ्यावर निभावलं, म्हणजे जीवावर आलं ते बोटावर निभावलं म्हणल्यासारखा हा प्रकार आहे की जाऊ दे बाबा, फारच मोठी बलामत येत होती, थोडक्यात नुसती व्यवहार रद्द करून जर टळत असेल तर चला टाळूया अशातला.
हम्म. हम्म.
पण काय होतं माहितीये की बूंद से गई सो हौद से नहीं आती है.
हम्म. सुषमाताई धन्यवाद, आपण Pudhari Newsला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.